श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. होय, देव तुझ्याकडेच बघून बोलत आहे. आजच्या भक्कम संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. देव म्हणतो, तुझा भूतकाळ खूप भयानक असू शकतो. तुमच्यापैकी अनेकांचे जीवन पापाने भरलेले असू शकते, पण चिंता सोड आणि हे ऐक. आजच्या रात्री देव स्वतः येऊन तुला तुझं भविष्य सांगेल. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे सांगायला देव आला आहे. जर तुम्ही देवावर प्रेम करत असाल तर लाज न बाळगता घोषणा करा की स्वामी माझी शक्ती आहे. आणि आताच हा शक्तिशाली संदेश लाईक करा. पुढील 1 मिनिट नीट ऐका आणि मग माझ्या पाठी बोला किंवा मग टाईप करा. प्रिय देवा, नवीन आठवडा सुरू होत आहे. मी तो तुमच्या मार्गदर्शनाखाली आणि तुम्हाला कृपया समर्पित करतो. अनिश्चिततेच्या क्षणी माझा प्रकाश, अशक्तपणावेळी माझी शक्ती आणि गोंधळाच्या वेळी माझी शांतता व्हा. माझ्या चरणांचे मार्गदर्शन करा, मला शहाणपण द्या आणि हा आठवडा तुमच्या प्रेमाने आणि उद्देशाने भरून टाका. तुमची आणि इतरांची सेवा करण्यात मला आनंद मिळू शकेल. धन्यवाद देवा. देवदूत तुला सांगत आहे, तेव्हा तुम्ही नवीन आठवड्यात पाऊल ठेवता तेव्हा लक्षात ठेवा की परमेश्वर हा तुमचा प्रकाश आणि तारण आहे. या आठवड्यात आत्मविश्वासाने तोंड द्या. हे जाणून घ्या की त्यांची उपस्थिती हा तुमचा गड आहे आणि भीतीला जागा नाही. प्रिय देवा, मी विश्रांतीसाठी झोपतो तेव्हा मी तुमच्यासमोर यशाच्या शोधात हृदयासह येतो. माझ्यासमोर आलेली आव्हाने, अडथळे तुम्हाला माहिती आहेत. प्रभू, मी माझ्या जीवनात तुम्ही दैवी हस्तक्षेपासाठी विचारतो. सर्व गोष्टींमध्ये तुझी इच्छा पूर्ण हो. मला तुझ्या बुद्धीने मार्गदर्शन कर आणि मला अडचणीवर मात करण्याची शक्ती दे. मला तुमच्या वेळेवर आणि तुमच्या योजनांवर विश्वास आहे, कारण तुम्ही सर्व गोष्टी चांगल्यासाठीच करत असतात. माझ्या आयुष्यात तुझा कायम हात कायमचा राहू दे आणि तू काम करताना माझ्यासमोर ठेवलेल्या मार्गावर विश्वास ठेवण्यास मला मदत कर.
आज रात्री मला शांती दे प्रभू. तुझ्या प्रेमाच्या आणि सामर्थ्याच्या खात्रीने मला विश्रांती घेऊ दे. माझा आत्मा ताजातवान्याने कर आणि मी जेव्हा झोपतो तेव्हा माझ्या आशेचे नूतनीकरण कर. मी माझ्या सर्व चिंता आणि ओझे तुझ्या चरणी आता ठेवतो आणि मी विश्रांती घेत असताना तू कार्य करत आहेस यावर विश्वास ठेवतो. स्वामींच्या नावाने मी प्रार्थना करतो. भक्कम प्रार्थना. डोळे बंद करू नका किंवा मग टाईप करा, चमत्कार होईल. प्रभू, माझ्यासमोर जे काही आहे ते स्पष्टपणे पाहण्यासाठी मला शहाणपणाने डोळे दे आणि चांगले डोळे दे. कृपया मला सतत तुझा आवाज ऐकू दे आणि मला चांगले आणि वाईट समजण्यास मदत कर. तू माझ्या प्रवासातील प्रत्येक पायरीवर प्रकाश दे. माझी दिशा दाखवत मला बुद्धी दे. सर्वात आव्हानात्मक काळात मला तुमच्यावर घट्ट विसंबून राहण्यास मदत कर. तू माझा विचार करत आहेस आणि प्रिय प्रभू, तुमच्या सर्व प्रेमाबद्दल धन्यवाद. प्रत्येक लहान आशीर्वाद तुमच्या दयाळूपणाचा पुरावा आहे. जेव्हा मी माझ्या परिस्थितीबद्दल तक्रार करतो आणि तुझी कृपा विसरतो तेव्हा मला नक्की क्षमा कर. मला हे समजण्यास मदत करा की प्रत्येक परिस्थितीला तुमच्याद्वारे परवानगी आहे, एका उद्देशाने आयोजित केली आहे. मला त्यांच्यात तुमचे प्रेम अनुभवायला शिकवा, तुमची सतत उपस्थिती ओळखायला आणि माझी काळजी घ्यायला शिकवा. श्री Swami Samarth. जेणेकरून मी कृतज्ञ राहीन आणि राहायला शिकेन. परमेश्वरा, तू माझा शाश्वत आश्रय आहेस आणि शक्ती आहेस. मी सदैव कृतज्ञतेचे अंतःकरण राखू दे. जर तुम्ही देवावर प्रेम करत असाल तर न लाजता घोषणा करा की स्वामी माझी शक्ती आहे. आत्ताच हा शक्तिशाली संदेश लाईक करा. देव तुला म्हणतोय, तुम्ही हे अपघाताने वाचत नाही आहात. मी तुझी प्रार्थना ऐकली. मी तुझ्या वेदना जाणू शकतो. मला माहिती आहे की तुम्ही भारावून गेले आहात, थकलेले आहात आणि सर्व काही कसे चालले आहे याची काळजी करत आहात. पण दररोज तुम्ही माझ्याजवळ आहात. प्रत्येक पावलागणिक मी प्रार्थना आणि तुटलेला जो क्षण आहे.
तुम्हाला तुमच्या महान विजयाकडे ढकलत आहे. मला माहिती आहे की तुम्हाला कोणताही मार्ग दिसत नाही, परंतु मी आधीच मार्ग आपला आहे. मी चमत्कारिक कार्यकर्ता आहे. मी वचन पाळणार आहे. ते संपलेले नाही. तुझ्याही भाग्यात चमत्कार होणार आहे. तुमचा देवावर विश्वास असल्यास अशक्यही शक्य करतील स्वामी टाईप करा आणि जो भक्त दुःखी आहे त्याला शेअर करा. भाग्यवंत ठराल. देव म्हणतो, काही वेळा तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण हंगाम तुमच्या वाढीचा आणि पदोन्नतीचा सर्वात विपुल काळ असतो. देव तुम्हाला अंधारात भेटेल, तुम्हाला त्याच्या अद्भुत प्रकाशात घेऊन जाईल. परमेश्वर म्हणतो, तू खाली असताना मी सर्वात उंचीवर नाही. तुम्ही त्या ठिकाणावरून बाहेर येत आहात. नवीन ऋतू तुमचे नाव घेत आहे. देव म्हणतो, तुम्ही माझ्या दैवी शक्तीचे पालन करत राहिल्यास मी तुमच्या जीवनात आणखी मोठे चमत्कार आणि आशीर्वाद प्रकट करीन. तुमच्या चमत्कार तुमच्या जीवनाचा एक नैसर्गिक भाग बनतील आणि तुम्ही माझ्या अलौकिक शक्तीचा इतरांच्या जीवनाला स्पर्श करण्यासाठी एक नवीन व्हाल. आज देव म्हणतो, तुमच्या विश्वासावर ठाम राहा, कारण प्रतिकूल परिस्थितीतही मी पडद्यामागून राहून दैवी परिवर्तन घडवून आणण्याचे कार्य करतो. आणि हे लक्षात ठेवा माझ्या प्रिय बाळा, मी नेहमी तुझ्याबरोबरच असतो, तुला मार्गदर्शन करतो आणि तुझे संरक्षण करतो. स्वर्गाच्या खिडक्या जसजशा उघडत जातात तसतसे आशीर्वाद तुमच्यावर न थांबणाऱ्या शक्तीने उठतात. प्रेम उतू जाईल आणि तुमचा आत्मा उबदारपणे आणि प्रेमळपणाने भरेल. समृद्धी तुम्हाला अशा मार्गाने विपुलतेकडे मार्गदर्शन करेल जे तुम्ही कधीच शक्य वाटले नव्हते. बरे होणे तुमच्यावर उतरेल, भूतकाळातील जखमा सुधारतील आणि तुम्हाला संपूर्णतेचा मार्ग मिळेल. तसे तुम्ही यश अनुभवता तसे तुमचे हृदय प्राप्त करण्यासाठी ते खुले ठेवा. तुमच्या प्रार्थना जीवनात तुमच्या येणाऱ्या विपुलता स्वीकारा, कारण ते माझ्या विश्वासूपणाचे आणि तुमच्यावरील प्रेमाचे लक्षण आहे. कोणत्याही शंका, भीती आता सोडून द्या. परमेश्वर तुमच्यासोबत चालत आला आहे. तर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी ठरलात त्याबद्दल तुम्ही भाग्यवंत ठरलात. देव तुम्हाला तुमचे पुढील अश्रू आनंदाने आनंदाचे अश्रू असतील. देव सध्या तुमच्या बाजूने चालला आहे. तुम्हाला भरपूर संपत्ती, आरोग्य, आनंदासाठी निवडले आहे. फक्त लक्ष केंद्रित करा आणि तुमचा आशीर्वाद वाढवून पहा. ही एक पृष्ठ आहे. ही एक मोठं यश लवकरच येत आहे. तुमची चिकाटी तुम्हाला तुमच्या आयुष्यातील मोठ्या आणि चांगल्या प्रवृत्तीच्या दिशेने नेत आहे. देव म्हणतो, तुम्ही तुमच्या पुढच्या अध्यायासाठी योग्य वेळेवर आहात. आधीच्या अध्यायांनी तुम्हाला या क्षणासाठी तयार केले आहे. असे हे पृष्ठ आहे, ते तुम्ही यापूर्वी कधीही पाहिले नसेल. प्रक्रियेवर विश्वास ठेवा. तुम्ही तयार असाल तर होय देवा, मी तयार आहे अशी कमेंट करा. आणि जो भक्त दुःखात आहे, संकटात आहे, ज्याला काहीच समजत नाही आहे, डिप्रेशनमध्ये गेला आहे, त्या भक्ताला हा संदेश शेअर करा. भाग्यवंत तुमच्या भाग्यात चमत्कार करेल. आणि तुम्ही सहमत असाल या संदेशाची तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आनंदाची बातमी मी देणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.